नमस्कार, महाराष्ट्र लोकन्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी पाहतोय, इंदापूर येथे SB Patil international व पब्लिक स्कूलच्या बेसबॉलच्या राष्ट्रीय विजेत्या संघाची इंदापूर शहरामधून भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. SB Patil group of स्कूलच्या खेळाडूंचा इंदापूर शहरामध्ये व विविध कॉलेजेसमधून सत्कारही केला जात आहे. वनगळी इंदापूर येथील शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठान संचलित SB Patil international व पब्लिक स्कूलच्या 11 वर्षाखालील मुलांच्या संघाने बेंगलोर येथे शनिवार दिनांक 14 रोजी झालेल्या मेजर बेसबॉल लीग कप क्रीडा स्पर्धेत राष्ट्रीय विजेतेपद मिळवलेले आहे. या विजयी संघाच्या या खेळाडूंचे बेंगलोर येथून इंदापूर शहरात आगमन होताच रथातून भव्य अशी मिरवणूक सोमवार दिनांक 16 रोजी काढण्यात आली. त्यानंतर वनगळी येथे SB Patil group of स्कूलच्या प्रांगणामध्ये जल्लोषात रथातून मिरवणूकही काढण्यात आली. त्या ठिकाणी खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. बेसबॉल हा आंतरराष्ट्रीय खेळ असून अमेरिकेसह तो जगभर आता महत्त्वाचा प्रमुख खेळ असा समजला जात आहे. SB पाटीलच्या संघाने बेसबॉलच्या अंतिम फेरीच्या सामन्यात मुंबई ब्रेव संघावर विजय प्राप्त करीत SB Patil group of स्कूलचे नाव देशभरात पोहोचवलेले आहे. या संघामध्ये सार्थक माने, सार्थक रोकडे, अभिनव घाडगे, इंद्रनील घोगरे, रेयांश आगलावे, प्रज्वल शेटे, श्रीवर्धन ढुके, विराज भोंग, स्वराज भोंग, यशराज मारकड, रोहन देवकाते, सुशांत कोळेकर या विद्यार्थी खेळाडूंचा समावेश आहे. तर त्यांना क्रीडा शिक्षक म्हणून साहिल बागवान, सचिन फुले, राहुल धोत्रे, सौरभ बोराटे यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील व सचिव भाग्यश्री पाटील, उपाध्यक्ष अंकिताताई पाटील ठाकरे, विश्वस्त राजवर्धन पाटील यांनी विजयी खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले. दरम्यान बेंगलोरहून आगमनाप्रसंगी विजयी खेळाडू व प्रशिक्षकांची सोमवार दिनांक 16 रोजी इंदापुरातील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये खेळाडूंचे कुटुंबीयही सहभागी झालेले होते. इंदापूर शहराला व इंदापूर तालुक्याला हा अतिशय बहुमानाचा असा क्षण आहे आणि तो क्षण इंदापूर शहरवासियांनी त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातील लोकांनी या ठिकाणी अनुभवलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील अशा प्रकारचे बेसबॉलमधील हे पारितोषिक, हा बहुमान हा इंदापूर शहरातीलच नव्हे तर इंदापूर तालुक्यातील व आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वच खेळाडूंसाठी आणि या प्रशिक्षक त्याचबरोबर बेसबॉल चाहत्यांसाठी अतिशय अशी आनंदाची ही बातमी आहे.
या खेळाडूंचा इंदापुरातील वनगळी या ठिकाणी असलेले SB. Patil polytechnical college, त्याचबरोबर पब्लिक स्कूल या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक काढून त्यांचे स्वागत केले. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.